Three, two, one.
तर जय महेश परत चॅनल स्वागत आहे aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे तारीख माझ्या हिशोबाने पंधरा जून दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. आज संडे स्पेशल व्हिडिओ. तर संडे स्पेशल तुम्हाला माहिती आहे, आज फक्त एकटाच काढणार आहे. तर जाऊन दे, आपलं काय त्या विषयावर बोलायचं नाही, कारण सगळे आपले आपले कसे रंगरूप दाखवतात, आपण पण आपले रंगरूप आपलं चांगलं दाखवायचं, कारण आपण चांगल्याच मनाने आपण सगळं करतो. तर जाऊन दे, काहीच बोलायचं नाही कोणाविषयी. तर आज आहे संडे स्पेशल. तर संडे स्पेशल दिवशी तुम्हाला माहिती आहे आपण काय ते स्पेशल व्हिडिओ काढतो कशाविषयी, काय तर खाण्याविषयी. तर आज आपण कुठेतरी काय ते स्पेशल दाखवणार तुम्हाला, आपल्या karmala त काय स्पेशल भेटतोय. चल जाऊन दे, काहीच नाही, म्हणजे डोक्यात लय विचार आहे, पण इथं जी बसला ना माणूस ते इथंच राहणार, आता कुठं जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे जाऊन दे, काहीच नाही बोलायचं. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले आई जगदंबेचे दर्शन करा, कारण आई जगदंबेचे दर्शन आपल्या डोक्यावर होतं, म्हणजे आपण एवढं सह सहन करू शकतो. जी जी लोकांनी आपल्याला मागणं असं टुच्चू हाणलं ना, म्हणजे मागणं असं जे पिना हाणले ना पिना, ते आपण तुम्हाला दाखवणारच आहे, कळणारच आहे तुम्हाला नक्कीच ह्या व्हिडिओच्या नंतरच काय कोण कोण कसं काय काय आपण काय नाव बिव घेणार नाही. फक्त तुम्ही जर कळलं असेल तर तुम्ही तुमच्या मनात ठेवा, कॉमेंटसुद्धा करू नका. तर व्हिडिओला फक्त लाईक करा आणि चला मित्रांनो, डायरेक्ट व्हिडिओ आई जगदंबेचे दर्शनाला. तर चला. तर संडे स्पेशल आहे, तर आपली आर एम फाईव्ह काढली, तर बघूया आता काय करतोय. आर एम फाईव्हवर जायचं आहे, दुकान बंद केलं आहे. तर चला आता आर एम फाईव्ह बसले आणि दोनशे रुपये घेतले. तर आता दोनशे रुपये आपल्या karmala त खायला काय काय भेटते तर बघूया आता दोनशे रुपयात काय आणि किती काय खातो आपण karmala त. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिलं जायचं कुठं, तर सोपानराव वडेवाला हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरच आहे.
चला.
तिथं आत गेलं मस्त की राजमुद्राचं असं चिन्ह दिसलं आपलं, आणि वडापाव घेतले फक्त दहा रुपयाला एक वडापाव आहे, त्यासोबत दोन मिरची आणि चटणी सुद्धा दिलेली, खायचं पटापटा. तर सोपानराव वडावाला एकदम खतरनाक क्वालिटी आणि आपल्या आर एम फाईव्ह इथं थांबलेलीच आहे. तर खतरनाक आता असा जो नव्वद रुपये घेतले, दहा रुपये खर्च केले. तर पुढचं जायचं आपण कुठं, तर वडापाव खाण्यात आपण आले बायपासला. तर इथं देवीचा मनाचा रस्ता आणि ते मस्त असं टमटम थांबला, तिथं मस्त भेळ, पाणीपुरी, दाबेली सगळं भेटते. ते आपण इथनं आलो ना, तर इथं थांबलो आपण. तर आता आपण पहिलं खाल्लं दहा रुपयाचा वडापाव, त्याच्यानंतर आपण आता खातोय वीस रुपयाची पाणीपुरी. तर जसं तुम्ही बघितलं, मी वडापाव खाल्ला कुठं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी एक वडापाव आला. तिथनं थोडं पुढं आलो की आपलं बायपास रोडलाच एक पाणीपुरीवाला आहे, तिथं आता मस्तपैकी पाणीपुरी खातो. वीस रुपये झाले, दहा आणि वीस तीस रुपये झाले, तरी अजून आपल्याकडे एकशे सत्तर रुपये बाकी आहेत. तर बघूया एकशे सत्तर रुपयेमध्ये अजून काय काय खातोय आपण. तर चला आता खायची पाणीपुरी. तर पाणीपुरी एकदम खतरनाक होती, ओली सगळं भेटते तिथं. आता आपण पाणीपुरी खाल्ली, तर चला दुसरं बघू काय ते खाऊ. कळणार मित्रांनो काय खावं, दहा रुपयाचं वडापाव, वीसची पाणीपुरी. आता नेक्स्ट माझ्या हिशोबाने Chinese try करायचं चायनीज, तर चला चायनीज ट्राय करू. तर आता आलोय आपण स्वराज चायनीज सेंटरला व्हेज आणि नॉनव्हेजसाठी. तर मग जसं आपलं बघितलं, आता मी वडापाव खाल्लं, पाणीपुरी खाल्लं, आता आपण खाल खायला आलोय कुठं स्वराज चायनीजमध्ये. व्हेज हक्का नूडल्स एकटाच खातो, त्यामुळे हाफच प्लेट घेतली, कारण फुल प्लेट खायला कोण नाही, आपण एकटाच व्हिडिओ काढतो आता. तर बघूया आता व्हेज हक्का नूडल्समध्ये आपण म्हणजे क्वांटिटी किती येते आणि खायला किती होतं आपल्याला. तर दहा, वीस आणि साठ म्हणजे किती झाले बेरीज करून कॉमेंटमध्ये सांगाच नक्की. तर चला बघू आता क्वालिटी क्वांटिटी किती येते बघायला. तुम्हाला ही स्वरा तोच चायनीज सेंटर जे आपण व्हिडिओ काढला होता, मागचे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता ना, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिले जाईल. चला हॅलो, इकडे इकडे या. मित्रांनो, आपले साठ रुपयाचे हाफ नूडल्स आलेले आहेत, शेजवान सॉस ही आहे. भरपूर क्वांटिटी, मला नाही वाटत एवढं मी खाऊ शकतो. बघूया, निम्मे तरी खाईन, निम्मे पार्सल करीन, पण साठ रुपये पूर्ण देणार मी. संपला आपला कॅपॅसिटी. दादा एवढं पार्सल कर रे. हा मग अजून लय खा, अजून दोन तीन वस्तू खायची परत. पार्सल कर तेवढं. तर क्वांटिटी एकदम जबरदस्त होती, क्वालिटी पण भरपूर चांगली होती. आता आता नेक्स्ट आयटम बघूया काय खातोय. चला. तर लगेच आपण आलो त्याला चिटकून शॉर्मा किंगमध्ये, तर शॉर्मा खायला.
ए बना ना एक.
तर तुम्हाला माहिती मला सगळ्यात जास्त काय आवडतं, शॉर्मा आवडतो.
आज बहुत लगा है.
शॉर्मा आपण खाणारच, फक्त साठ रुपयाची वस्तू. आपलं जे शिल्लक होतं ते आपण आता पार्सल घेतलंय. आपण आता आलोय शॉर्मा खायला ते साईडलाच. तर आपले हे भूषण शेटचे, भूषण बायचं शॉर्माचं शॉप आहे. ते पार्सल आपण जे नूडल्स खाल्लं होतं ते राहिलेलं ते राहिले, तर आता नूडल्स घेतले. तर आपला शॉर्मा आता तयार होतोय. आता राहिले किती आपल्याकडे? शंभर आणि दहा रुपये राहिले आपल्याकडे. बघूया नेक्स्ट काय. साठ रुपये शॉर्मा, साठ रुपये नूडल्स, वीस रुपयाची पाणीपुरी, दहा रुपयाचा वडापाव, एकशे वीस, एकशे पन्नास रुपये. आता पन्नास रुपये राहिले.
कैसा अच्छा लगा ना?
मस्त मस्त. म्हणजे आता मी बस तर ते पन्नास रुपये राहिले, त्या पन्नास रुपयात काय खाऊ, काय खाऊ, काय खाऊ? चला बघूया. किती द्यायचे मला?
पाच पाच रुपयाचे दोन चॉकलेट घेऊन सुद्धा आपल्याकडे आता चाळीस रुपये राहिलेत. तर आपण चॉकलेट घेतले एस मार्टमधनं आता. तर हे दोन चॉकलेट घेतलेत, तर हे खायचं, मग बघू पुढं अजून चाळीस रुपयाचं काय खातोय आपण. तर मित्रांनो, आता आपण आलोय हॉटेल जत्रा, म्हणजे आपल्या ओंकारचं हॉटेल आहे. बायपासला तुम्हाला माहिती आहे बघा, ऑक्सरवाडी आहे ना, तर इथंच ऑक्सरवाडीच्या शेजारीच हॉटेल आहे, हॉटेल जत्रा म्हणून, बाणगाव जत्रा म्हणून हॉटेल आहे. तर आता तिथं आलोय आपण कॉफी प्यायला. बघू क्रीम रोल अँड कॉफी. इथं जाते वीस रुपये, म्हणजे स्टार्टिंगला दहा, त्याच्यानंतर वीस, ते झाले तीस, त्यानंतर हाफ नूडल्स घेतले साठ, त्यातले निम्मेच खाल्ले, निम्मे पार्सल करायला लावले, ते झाले साठ, वीस आणि दहा नव्वद रुपये. त्यानंतर साठ रुपयाचा आपण शॉर्मा खाल्ला पन्नास, एकशे पन्नास रुपये राहिले पन्नास. मग शेवटी मग आपण एस व्ही मार्टला गेलो, तिथं आपण चॉकलेट खाल्लं, एक जेम्स खाल्ला आणि एक मंच खाल्ले पाच पाच रुपयेवाले. आणि आता आपण आलो आहे कुठं जत्रा हॉटेलला. आपले दोनशे रुपये लवकर संपायचे, लय वैताग आले, काय काय खावं काय कळा ना. आता शेवटचे चाळीस रुपये त्यातले वीस रुपये, दहा रुपयाच्या आणि दहा रुपयाची क्रीम रोल. बघू वीस रुपये बघू, तुम्हाला सांगतो ना व्हिडिओ नक्कीच बघा पुढं काय होतं, वीस रुपये शेवट कुठं जातात आपले. तर चला मित्रांनो, मग टाइम वेस्ट करता भेटूया डायरेक्ट चहा कॉफी आल्यावर. दहा रुपयाची कॉफी, दहा रुपयाचा क्रीम रोल, वीस रुपये संपले, राहिले फक्त किती वीस रुपये. आता ही वैताग आला बाबा, मागापासून फिरतो इकडे पेर तिकडे पेर, काय काय हे का ते का, दोनशे रुपये संपवायचे रे, लवकर संप रे बाबा. चला ते चहा बी पितो, भेटतो तुम्हाला नंतर. आता हे लास्टचे वीस रुपये राहिलेत, तर चला तुम्हाला दाखवते कुठं कुठं खर्च करतोय आपण, कुठं देतोय. चला आता लास्टचे वीस रुपये आपण द्यायला चाललोय ह्यांना, त्यांचा आशीर्वाद सुद्धा पाहिजे आपल्याला. आता चला मित्रांनो, न टाइम वेस्ट करता ह्यांना. तर आपण आता दिला, तर आपली गाडी तिथं थांबली. शेवटचे वीस रुपये होते ते आपल्याला आता झाले दोनशे रुपये संपले. तर चला तर वेळा भेटूया घरी. तर संध्याकाळी काय झालं तर नक्कीच शंभर टक्के तुम्हाला भेटणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.